या घडीची महत्त्वाची बातमी आम्ही आपणास दाखवत आहोत. मुरबाडमधील अॅट्रॉसिटी प्रकरणातील आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज हायकोर्टाने फेटाळला आहे. मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील प्रफुल्ल रोकडे आणि त्यांचा भाऊ अक्षय रोकडे यांना बॅनर लावण्याच्या कारणावरून मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या विष्णू सदाशिव घुडे, अक्षय सदाशिव घुडे या अॅट्रॉसिटी प्रकरणातील आरोपींचा मुंबई हायकोर्टाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. 13 जानेवारीला सरळगाव येथे ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे आणि त्यांचा भाऊ अक्षय रोकडे यांना गावातीलच अक्षय सदाशिव घुडे, विष्णू सदाशिव घुडे, वैभव सदाशिव घुडे व इतर 5 ते 6 जणांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील आरोपी विष्णू घुडे आणि अक्षय घुडे या आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज सन्माननीय हायकोर्टाने फेटाळल्याचे ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. या घटनेला जवळजवळ 6 महिने झाले असून आरोपी मुरबाड पोलिसांना सापडले नसल्याची खंत व्यक्त करून येणाऱ्या काळात आंदोलन करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
दिनांक 13/1/2025 रोजी जातीवाचक व जीवघेणा हल्ला माझ्यावरती व माझ्या भावावरती अक्षय अजित रोकडेवरती जो सरळगाव बाजारपेठेमध्ये झाला होता, त्या अनुषंगाने आरोपी विष्णू सदाशिव घुडे, अक्षय सदाशिव घुडे व इतर यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता 109 म्हणजे इंडियन पिनल कोड 307 तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल होते. या अनुषंगाने त्यांनी कल्याण येथे जामीन अर्ज दाखल केले होते. कल्याण येथील जामीन अर्ज देखील माननीय सेशन न्यायालयाने सदर आरोपींचा फेटाळला होता. त्यांना एंट्री अलाव केली होती, पण आपण कायदेशीर लढा लढून कायदेशीर बाजू भक्कमपणे कोर्टासमोर मांडून तो त्यांचा जो जामीन अर्ज होता सेशन कोर्टातील तो त्याच वेळी फेटाळला होता. परंतु आता इतके दिवस उलटूनही आरोपी भेटत नव्हते आणि आरोपींनी परस्पररित्या माननीय मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जासाठी 345/2025 असा एक बेल ॲप्लिकेशन दाखल केलं होतं जामीन अर्ज. त्या जामीन अर्जावर जवळ जवळ 3 महिने सुनावणी झाली. अखेरीस त्या जामीन अर्जावर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 3 तारखेला 3 जुलै 2025 रोजी विष्णू सदाशिव घुडे व अक्षय सदाशिव घुडे यांचा जामीन अर्ज फेटाळला. आणि खऱ्या अर्थाने जी ॲट्रॉसिटी आणि जो जीव घेणा 307 सारखे कलम असताना जो मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय एक अभिमानास्पद आणि आशास्पद होता, त्याचप्रकारे खऱ्या अर्थाने मुंबई उच्च न्यायालयाचे आभार आणि त्यांनी दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय आपल्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे ॲट्रॉसिटीच्या बाबतीत जे गैरसमज पसरवले जातात त्याच्या बाबतीत आणि असे बलाढ्य आणि जे फार विचित्र प्रकारचे गुन्हे केले जातात त्यांना जामीन अर्ज परस्पररित्या मिळतो, परंतु आपण त्याचा केवळ पाठलाग करत नाही, त्याचा कायदेशीर पाठपुरावा करत नाही. म्हणून या संदर्भात मी माझे अगदी जवळचे मित्र राजेश गायकवाड, भूपेशजी साटपे सर आणि आमचे वरिष्ठ रवींद्र चंदने यांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली जो कायदेशीर लढा उभारण्यासाठी मला ज्यांनी वेळोवेळी माझ्या प्रत्येक तारखेच्या वेळी राजेश गायकवाड, आमची संपूर्ण टीम, भूपेश साटपे, तसेच माझे न्यायालयीन बाजू ज्यांनी मांडली ते ॲडव्होकेट अरुण राजपूत सर, की ज्यांनी SC ST Act, atrocity prevention act माननीय उच्च न्यायालयाला व्यवस्थित समजून सांगून यामध्ये आपल्याला आरोपींना जामिनावर सोडता येणार नाही, आरोपी हे कुख्यात आहेत, यांच्यावर बरेचसे अगोदरचे गुन्हे आहेत, अशी एकदा कायदेशीर बाजू ॲडव्होकेट अरुण राजपूत यांनी समजावून सांगून सदरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
प्रफुल्लजी, जामीन अर्ज फेटाळलेला आहे, पुढची लढाई कशा पद्धतीची असणार आहे?
जामीन अर्ज फेटाळल्यास मी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो, परंतु जी पोलिसांची भूमिका आहे ती मला कुठेतरी संशयास्पद दिसत आहे. इतके महिने उलटूनही आज जामीन अर्ज फेटाळून देखील इतके दिवस होऊन देखील यातील एक अक्षय सदाशिव घुडे याला कोणत्याही प्रकारचा एंट्री नव्हता. आज तब्बल 6 ते 7वा महिना चालू आहे. तर आपल्यानुसारच सदर बाब ही माननीय SP पर्यंत पोहोचावी की मला ही पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. कुणाच्या दबावाखाली अटक करत नाही आहेत की जाणून बुजून अटक करत नाही आहेत का काही अडचणी आहेत या मला जरा संशयास्पद वाटत आहे.
अटकेसाठी आपल्याकडून आंदोलन देखील करण्यात आलं होतं, तर मग त्यावेळेस आपल्याला काय प्रॉमिस केलं होतं जेणेकरून आपण
त्यावेळेस आम्हाला पोलिसांनी एक सांत्वनच म्हणता येईल सांगितलं होतं का आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू, पण आरोपींना कोणत्याही प्रकारचा अटक केली नाही आतापर्यंत. आरोपी मोकाटपणे फिरतायत आणि यासाठी आम्ही बऱ्याच प्रकारची आंदोलनं केली आहेत. जर पोलिसांना असं वाटत असेल की जर आरोपींकडून माझा काही घातपात व्हावा अशी काही त्यांची भूमिका असेल तोपर्यंत ते त्यांना अटक करत नसतील, तर मला आरोपींकडून माझा काही घातपात होण्यापेक्षा मी येत्या पुढील 7 ते 8 दिवसात माझ्या कुटुंबासमवेत पोलीस स्टेशनच्या समोर साखळी उपोषण, बेमुदत उपोषण चालू करणार आहे.
आरोपी आपल्या परिसरातले आहेत, आपण स्वतः तिथे राहतात, असं तुम्हाला कधी जाणवलं किंवा असं कधी ऐकायला मिळालं की परिसरात ते आरोपी वावरत आहेत?
मला गेल्या महिन्यापासून असं जाणवत नाही तर मला परिपूर्ण संशय आहेत की आरोपी येथेच आहेत, आरोपी येत आहेत, घरी जात आहेत, पण पोलीस का आजपर्यंत त्यांना अटक करत नाही आहेत हीच एक संशयास्पद भूमिका माझ्या मनामध्ये कायम राहिली.
पोलिसांशी तशा पद्धतीची आपली हे होते?
मी प्रत्येक वेळी पोलिसांशी फॉलोअप केला, पोलिसांनी कोर्टामध्ये कायदेशीर बाजू व्यवस्थितरित्या मांडल्या, परंतु आरोपी अटक करत नाही हीच एक खेदाची बाब आहे.
म्हणजे पोलीस अप्रत्यक्षरित्या आरोपींना सहकार्य करतात असं तुमचं म्हणणं आहे का?
प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष नाही, प्रत्यक्षच मदत करतात.
समजा आरोपी आता सुप्रीम कोर्टात गेले.
पोलीस तेच वाट बघत आहेत का त्यांना उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात, मागील जेव्हा सेशन न्यायालयात होते, जिल्हा न्यायालयात, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते उच्च न्यायालयात गेले, परंतु त्याच्यामध्ये काही आरोपींना एंट्री मिळाली नव्हती उच्च न्यायालयाची. त्यावेळेस देखील पुरेसा 3 ते 4 महिन्याचा वेळ होता. आज तब्बल 7 महिन्याचा वेळ झाला. आज ऑर्डर होऊन देखील जवळजवळ 10-15 दिवस झालेले आहेत. मी पोलिसांच्या कानावर देखील ही गोष्ट टाकलेली आहे, पोलिसांना ऑर्डरच्या कॉपीज देखील पाठवलेल्या आहेत आणि स्वतः कालही प्रत्यक्षात जाऊन येथील पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलेलो आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की लवकरात लवकर आम्ही आरोपी अटक करू म्हणून.
याबाबत काय राजकीय वरदहस्त त्यांना आहे असं काय वाटतंय का?
मला
पोलिसांवर राजकीय दबाव वगैरे असल्याचं?
असं निश्चितच वाटतंय, कारण की ते त्यांच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. सदर जे आरोपींचा जो जामीन अर्ज फेटाळलेला आहे उच्च न्यायालयाने, यांच्यावरती बरेचसे गुन्हे आहेत आणि या कोणत्याही गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झालेली नाही. यामुळे मला असं वाटतंय की त्यांचे राजकीय वरदहस्त कोणीतरी असेल, याच दबावाला कदाचित पोलीस बळी पडत असतील.
आपण वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, एक लॉयर आहात आपण. आपल्याला असं वाटतं का पोलिसांनी जो आपल्याला म्हणजे न्याय देण्यास जो उशीर लावलेला आहे याबाबत असं खंत वाटते की बाबा आपण एक कायद्यामध्ये काम करत असताना देखील असं?
खरोखरच मला असं वाटतंय की मी स्वतः एक कायदेशीर मार्ग कायदेशीर एक वकील असून आणि वकिलीची प्रॅक्टिस करत असताना माझ्या भोवती इतका मोठा प्रसंग घडून, इतका मोठा हल्ला घडून माझ्यावरती जो जातीवाचक शिवीगाळी, जो मला जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, असे बरेचसे विविध प्रकारचा माझ्याभोवती प्रसंग घडून देखील मला न्याय मिळत नाही आहे. ही फार एक वकिलाला जर न्याय मिळू शकत नाही तर एक सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी फार कष्ट लागत असतील आणि खरोखरच ही खेदाची बाब आहे.
आपण पोलिसांचे जे वरिष्ठ आहेत, SP असतील किंवा अन्य त्यांचे वरिष्ठ असतील किंवा त्या राज्याचे गृहमंत्री असतील, यांच्याकडे काय पाठपुरावा करणार आहेत?
आता मी या निर्णयाची वाट पाहत होतो, तो निर्णय माझ्या हाती आलेला आहे जो उच्च न्यायालयाचा. आता मी पुढील 2 दिवसात या जिल्ह्याचे SP यांची स्वतः आमच्या कमिटीमार्फत जाऊन भेट घेणार आहे. तसेच राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या देखील ट्विटरवरती आणि अकाउंटवरती मी सदरच्या ईमेल्स फॅक्स केले आहेत आणि त्यांनाही आता सध्या ते विधानसभेत पावसाळी अधिवेशनासाठी असल्यामुळे त्यांच्या देखील मी आता त्या अधिवेशनाच्या आणि त्यांच्या ईमेलच्या अकाउंटवरती मी त्या फॅक्स करणार आहे आणि त्यांची स्वतःहून भेट घेणार होता. बाजूनी राजकीय समझोता करण्यासाठी फोन आले, इनडायरेक्टली डायरेक्टली मला भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्या राजकीय आणि इनडायरेक्टली भेटण्याच्या ज्या माझ्या योग गुन्हा मागे घेण्यासाठी ज्या गोष्टी घडल्या त्या मी एकदम डिक्लेन केलेल्या आहेत, त्या मी खोडून टाकलेल्या आहेत. मला याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे प्रमुख आरोपी आहेत त्यांना कशा प्रकारे शिक्षा होईल कायद्याने, याच गोष्टीकडे मी अधिकतम लक्ष देऊन ठेवेन. का सदर गुन्हा घडला त्यावेळेस या गुन्ह्यामध्ये जे आयविटनेस आहेत, जे प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार आहेत, त्यांना देखील धमकावलं जातं, त्यांना घरी बोललं जातं तुमच्या तंगड्या तोडू, तो प्रफुल्ल रोकडे आमच्या डोक्यात आहे तो वकील.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.